जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक सदोतीसावा पाहणार आहोत. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा, हरी भक्तीचा घाव गाजे निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. मी कोण हे आपल्याला कळतच नाही. कुठपर्यंत? जोपर्यंत आपल्याला भगवंताची भेट होत नाही तोपर्यंत. आपल्याला मी म्हणजे देह अशीच ओळख असते. याला देहबुद्धी म्हणतात. पण खरा मी देह नसून मी आत्मा आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. यालाच आत्मज्ञान असे म्हणतात. आपण प्रत्येकजण भगवंताचा अंश आहोत, त्यामुळे आपल्याला त्याच्या भेटीची ओढ असतेच. पण प्रपंचाच्या रहाटगाळग्यामध्ये आपण त्याला विसरतो आणि नश्वर सुखाच्या पाठीमागे लागतो. पण या नश्वर सुखाचा आनंद हा क्षणिक असतो, कायमस्वरूपी टिकणारा नसतो. कितीही विषय भोग भोगले तरी खरा शाश्वत आनंद आपल्याला त्यापासून मिळत नाही. खरं तर जिथून आपण आलो आहोत त्या भगवंताची आणि आपली भेट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला खरं समाधान प्राप्त होणारच नाही. आणि याचकरता समर्थांनी या अभंगामध्ये आपल्याला चक्रवाक पक्षाच्या जोडप्याचं उदाहरण देऊन ही गोष्ट समजावून सांगितलेली आहे. चक्रवाक पक्षी अंधारामुळे मादी अंधारामुळे मादीच्या विरहाने व्याकुळ होतो. दोघेही एकमेकांच्या भेटीकरता आतुरलेले असतात. दोघेही एकमेकांना साद घालून जोरजोराने टाहो फोडतात, पण अंधारामुळे त्यांची भेट होत नाही. परंतु जसा सूर्योदय होतो तसा प्रकाश पडतो आणि मग दोन्ही दोघेही एकमेकांना पाहतात आणि त्यांना भेटीचा आनंद मिळतो. त्याचप्रमाणे भक्त आणि भगवंत हे दोन जीव आणि शिवरूपी पक्षी आहेत. त्यांनाही एकमेकाच्या भेटीची आतुरता असते. जीव हा शिवाच्या भेटीकरता तळमळ करीत असतो, पण पुन्हा तेच संसाराच्या व्यापामध्ये तो इतका गुरफटून जातो की भगवंताला विसरतो. पण जेव्हा भक्ताची भगवंताविषयीची तळमळ, आतुरता वाढीला लागते तेव्हा भगवंत त्याच्या भेटीकरता धावून येतो.
तसेच भक्ताला भगवंताच्या भेटीची आतुरता असते, तशी भगवंतालाही भक्ताच्या भेटीची तळमळ लागलेली असते. नामदेव महाराजांनी एका अभंगामध्ये म्हटलेले आहे की भगवंताला भक्ताशिवाय करमत नाही. पांडुरंग आपल्या भक्ताला म्हणतात, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. आणि याच अभंगाच्या शेवटच्या ओळीमध्ये पांडुरंग नामदेवाला म्हणतात, तिन्ही त्रिभुवनी मज नाही कोणी, म्हणे चक्रपाणी नामयासी. पांडुरंग नामदेवाला म्हणतात, तुम्हा भक्तांशिवाय या अख्ख्या त्रिभुवनात माझं कुणीही नाही, तुम्ही आहात म्हणूनच माझं महत्त्व आहे. म्हणजेच काय, तर भगवंतालाही भक्ताच्या भेटीची तळमळ असते. भक्तावर संकट आलं की भक्त भगवंताला आर्ततेने तळमळीने हाक मारतो आणि भक्तांनी घातलेली आर्ततेने घातलेली साद भगवंताच्या कानावर जशी पडते तसा भगवंत आपली सर्व कामे सोडून भक्तांच्या मदतीकरता धावून येतो. जसे भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी आणि द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळेला तिच्या रक्षणासाठी भगवंत धावून आले. असे एक नाही, अनेक उदाहरण आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजेच काय, तर आपण जर ईश्वराला मनापासून साथ घातली तर तो कधीही कुठेही केव्हाही आपल्या भक्ताकरता धावून येतो. पुढे समर्थ म्हणतात की हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी. हरिभक्तीचा घाव, घाव म्हणजे प्रहार आणि नगारा म्हणजे एक प्रकारचं वाद्य. या वाद्यावर जेव्हा टिपरीचा घाव बसतो तेव्हा त्यातून आवाज येतो. तसा आपल्या जीवनरूपी नगाऱ्यावर आपण जर भक्तीचा घाव घातला तर त्या जीवनरूपी नगाऱ्यातून आवाज येणारच आणि तो भगवन भगवंतापर्यंत पोहोचणारच. आणि मग तो भगवंत आपल्या भक्ताच्या मदतीकरता, त्याच्या रक्षणाकरता धावून येणारच. कारण भगवंताचं ब्रीदवाक्यच आहे की नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. राम आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाही. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ.